नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये मी सागर सवने तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, नुकतीच भूमी अभिलेख परीक्षेची जाहिरात आलेली आहे. त्यासाठी फॉर्म भरण्याची प्रक्रियासुद्धा सुरू आहे. एक ऑक्टोबर ते चोवीस ऑक्टोबर दरम्यान फॉर्म भरायचे आहेत. विद्यार्थ्यांच्या मनात अनेक प्रश्न आहेत. सहा वेगवेगळे विभाग आहेत. सगळ्या विभागात फॉर्म भरता येतो का, तर या प्रश्नाचं उत्तर नाही. तुम्हाला कोणत्या तरी एकाच विभागामध्ये फॉर्म भरावा लागेल. मग आपल्याला तो विभाग निवडावा लागेल त्याच्या जागेनुसार. आपण आता चर्चा करणार आहोत एस ई बी सी कॅटेगरीबद्दल. कोणत्या विभागात किती एकूण जागा आहेत पाहू. कोकण विभागामध्ये सव्वीस जागा आहेत, नाशिक विभागामध्ये बारा जागा आहेत, अमरावती विभागामध्ये बारा जागा, सगळ्यात जास्त जागा हा छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये आहेत, पुणे विभागामध्ये आठ जागा आणि नागपूर विभागामध्ये अकरा जागा आहेत. आता ह्याच्याबद्दल जर आपण पाहिलं, माजी सैनिकांसाठी जागा किती आहेत, तर सगळ्या विभागांमध्ये जागा आहेत. कोकणामध्ये चार, नाशकात दोन, अमरावतीमध्ये दोन, पुण्यामध्ये एक, छत्रपती संभाजीनगरमध्ये पाच आणि नागपूरमध्ये दोन. सगळ्यात महत्त्वाची जी आपल्याला चर्चा करायची आहे ते म्हणजे महिलांसाठी आणि जनरलसाठी, म्हणजे एस ई बी सीमधल्या मेल साठी. महिलांसाठी कोकण विभागामध्ये आठ जागा आहेत, नाशिक विभागामध्ये चार जागा, अमरावती विभागामध्ये चार जागा, पुणे विभागामध्ये दोन जागा, छत्रपती संभाजी विभागामध्ये सगळ्यात जास्त अकरा जागा आहेत मित्रांनो, आणि नागपूर विभागामध्ये तीन जागा. जनरल मेलबद्दल जर बघायचं गेलं तर त्या आहेत कोकण विभागामध्ये आठ, नाशिकमध्ये तीन, अमरावतीमध्ये तीन, पुण्यामध्ये चार, छत्रपती संभाजीनगरमध्ये दहा आणि नागपूर विभागामध्ये तीन जागा आहेत. प्रकल्पग्रस्त आणि भूकंपग्रस्त यांच्यासाठी सुद्धा जागा आहेत आणि खेळाडूंसाठी फक्त पुणे विभागात जागा नाही आहे, बाकी सगळ्या विभागामध्ये जागा आहेत मित्रांनो. त्यामुळं फॉर्म भरत असताना हे व्यवस्थित पहा, नक्की आपल्याला कोणत्या विभागामध्ये जाऊन पेपर द्यायचा आहे, तिथं उपलब्ध असणाऱ्या जागा ह्या फार महत्त्वाच्या आहेत मित्रांनो. तुमच्यासाठी अजून एक महत्त्वाची बातमी किंवा गोष्ट ती म्हणजे ह्या परीक्षेला डोळ्यासमोर ठेवून इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपल्याकडे दोन बॅचेस सुरू आहेत. bhumi abhilekh bharti दोन हजार पंचवीससाठी जी पहिली जी बॅच आहे ती लाईव्ह स्वरूपाची बॅच आहे. तुम्ही लाईव्ह ते लेक्चर पाहू शकता, मराठी असेल, इंग्रजी असेल, बुद्धिमत्ता असेल आणि जी एस जी के असेल. त्याचबरोबर दुसरी बॅच ही रेकॉर्डेड स्वरूपाची बॅच आहे आणि ही बॅच फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपयाला. मित्रांनो, आपण अभ्यास करतो त्यावेळेसाठी आपल्याला अभ्यास साहित्य फार महत्त्वाचं असतं आणि इन्फिनिटीनं हे अभ्यास साहित्य हे पुस्तक बाजारात आणलेलं आहे. भूमी अभिलेख परीक्षेला ध्यानात ठेवून ह्याचं कंपायलेशन केलेलं आहे. सिलेबस जो सांगितलेला आहे त्यानुसारच हा हे पुस्तक आहे, त्यामुळे हे पुस्तक तुम्ही नक्की खरेदी करा, ऑनलाईनसुद्धा ऑर्डर करू शकता. आता बॅचबद्दल, पुस्तकाबद्दल मी माहिती सांगतोय. मी का सांगतोय, कारण की इन्फिनिटीनं आत्तापर्यंत सगळ्यात जास्त रिझल्ट दिलेले आहेत. जी शेवटची भूमी अभिलेखची परीक्षा दोन हजार बावीस ला झालेली होती, महाराष्ट्रातले सगळ्यात जास्त रिझल्ट इन्फिनिटी दिलते आणि इन्फिनिटीचे विद्यार्थी यशस्वी झालेले होते. तुम्ही सुद्धा अधिकारी होऊ शकता. नक्की बॅच जॉईन करा किंवा तुम्हाला आवश्यकता वाटत असेल तर पुस्तक खरेदी करा. विद्यार्थी मित्रांनो, एक खुश खबर आहे, इन्फिनिटीच्या सर्व बॅचेसवर सध्या पन्नास टक्के सूट आहे. ही सूट दोन ऑक्टोबरपासून पाच ऑक्टोबरपर्यंत असणार आहे.
याचा तुम्ही नक्की फायदा घ्या. यासाठी तुम्हाला कुपन कोड यूज करायचा आहे दसरा पन्नास. हे कुपन कोड वापरा आणि आपली सवलत मिळवा.